Akash Prakashan नांदेड प्रस्तुत पत्र पावसाचे ही रचना काशिनाथ महाजन, नाशिक यांची सादर करत आहे. धरती व आकाश यांची लेक सृष्टी आहे. पाऊस हा सृष्टीचा पती असून नोकरीनिमित्त तो परदेशात राहत असतो. त्याची वाट पाहणाऱ्या सृष्टीस त्याचे पत्र येते. ते पत्र वाचणाऱ्या सृष्टीचे भाव या कवितेत व्यक्त केलेले आहेत. पत्र पावसाचे, पत्र पावसाचे. मृगसरीचा सडा असा की दारात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात, मातीच्या वासात. पत्र का रे पाठविले, तूच का न आला? तुझ्या भेटीसाठी माझा, तुझ्या भेटीसाठी माझा जीव सावला. काय बरे लिहिले टपोऱ्या थेंबात, काय बरे लिहिले टपोऱ्या थेंबात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. जाई जुई गुलाबांनो जरा धीर धरा, जाई जुई गुलाबांनो जरा धीर धरा. काऊ चिऊ रागू मैने जरा मागे सरा. घाई नका अशी करू, वाचू द्या निवांत. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. थेंब थेंब वाचताना मोहरले अंग, थेंब थेंब वाचताना मोहरले अंग. डोळ्यातून तरळले हिरवे तरंग. गोड ओल्या भविष्याचा मजकूर त्यात, पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. जिव्हाळ्याचा माझा सखा पाऊस येणार. जिव्हाळ्याचा माझा सखा पाऊस येणार. रुसलेले नदी नाले पुन्हा नाचणार. मनामध्ये श्रावणाचे झुले झुलतात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. धरेसाठी आणणार नवी साडी चोळी. धरेसाठी आणणार नवी साडी चोळी. नभासाठी काळा कोट सोन्याची साखळी. नाही रिता राहणार कुणाचाही हात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात. पावसाचे पत्र आले मातीच्या वासात.
धन्यवाद. रचना होती काशिनाथ महाजन नाशिक यांची, तर स्वरांकन पांडुरंग कोकुलवार, नांदेड.